नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय मी आपणासमोर मांडणार आहे या विषयाची अनेक सुशिक्षित लोक टिंगल करत असतात. तो विषय म्हणजे वास्तुशास्त्र किंवा वास्तुदोष. आणि या वास्तुदोषाला सुद्धा काही लोक टिंगल करतात की असं काही नसतं, प्राणी कुठेही राहतात, त्यांना काही वास्तुदोष लागतो का, मग आपल्यालाच का लागतो? परंतु मला असं वाटतं या टिंगल गँगला किंवा टिंगल करणाऱ्या लोकांना मला असं समजून सांगावं असं वाटतं की टिंगल करण्यासाठी, एखाद्याची निंदा करण्यासाठी बुद्धीची गरज पडत नाही. तुम्ही जर वास्तुशास्त्राविषयी व्यवस्थित रिसर्च केला, तुम्हाला जर त्याचे काही अनुभव घेऊन पाहिले तर तुम्हाला हे बोलण्याचा अधिकार आहे. खरं पाहिलं तर वास्तू केवळ मनुष्यालाच नाही, पशु, पक्षी, कीटक, प्राणी हे सर्वजण आपल्या वेगवेगळ्या वास्तूमध्ये राहत असतं. काही पक्षी म्हणजे सर्वच पक्षी हे सुद्धा घर बांधताना ते ठिकाण व्यवस्थित निवडत असतात आणि त्यांच्या कसोटीला ते ठिकाण व्यवस्थित पार पडलं तरच तिथं घर बांधत असतात. मधमाशी देखील आपलं पोळं निर्माण करण्या अगोदर त्या ठिकाणाची रेकी करत असते आणि तिला जर योग्य वाटलं तर ते ठिकाण ते निवडत असते. मनुष्य सोडला तर वास्तुशास्त्र, वास्तू कुठे बांधली पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे हे प्राण्यांना मनुष्यापेक्षा जास्ती कळतं. आता वास्तुदोष यामध्ये दोन महत्त्वाचे दोष आहेत हे समजून घ्या. पहिला दोष असतो तो म्हणजे जमिनीमध्ये, ज्या जमिनीवरती आपण वास्तू बांधणार आहे त्या जमिनीमध्ये दोष असतो. आणि दुसरा दोष असा पकडला जातो ज्या जमिनीवरती आपण जी वास्तू बांधणार आहे मग त्या वास्तूचं मेन दरवाजा कुठं आहे, किचन कुठं आहे, टॉयलेट कुठं आहे, या दृष्टिकोनातून तो एक दोष. आणि वास्तुशास्त्रामधले काही लोक असे आहेत जे वास्तूचा दोष काढत असताना घरामध्ये कुठं क्रिस्टल ठेव, कुठं काही बॉल ठेव, कुठं मोराचं पीस लाव, असे वेगवेगळे प्रकार करतात आणि म्हणतात की वास्तुदोष निघाला आणि त्यांची फीसुद्धा मोठी असते. परंतु खऱ्या अर्थानं मी आज अशी अनेक घरं पाहिलेली आहेत ज्यांचं मुख्य दरवाजा दक्षिणेला आहे, ईशान्येच्या ठिकाणी त्यांचं टॉयलेट आहे, आग्नेयच्या ठिकाणी पाणी आहे, त्या घरामध्ये सर्वच उलट आहे.
तरी देखील त्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, वृद्धी सर्व काय आहे. आता याचं कारण काय? याचं मूळ कारण माझ्या दृष्टिकोनातून खरा दोष हा त्या वास्तूच्या जमिनीमध्ये असतो. आणि त्या जमिनीमध्ये जर दोष नसेल, ती जमीन जर लाभदायक असेल तर वरची वास्तू तुम्ही कशीही बांधली तरी तुम्हाला त्याचा गुणच येत असतो. आता जमिनीमध्ये दोष असतो म्हणजे नक्की काय? खरं पाहिलं तर जमिनीमध्ये दोष असतो म्हणजे त्या जमिनीमध्ये कोणाचा खून झाला असेल, कोणाची आत्महत्या झाली असेल, कोणाचा जीव गेला असेल, हा एक विषय असतो. दुसरा विषय असा असतो की तिथं काही एखादं गुप्त देवस्थान आहे का. तिसरा विषय असा असतो की कोणी करणीबाधेतून किंवा काही दुष्ट उद्देशानं त्या जमिनीमध्ये काही पुरलेलं आहे का, यातून तो एक दोष निर्माण होत असतो आणि हा दोष सर्वात महत्त्वाचा असतो. आता जे आपण घर बांधतो याला दरवाजे कुठं हवा आहे, किचन कुठं हवं आहे, हे तर केलंच पाहिजे. कारण पहा, लोहचुंबक म्हणजे होका यंत्र, कंपास ज्यावेळेस तुम्ही वापरता त्यावेळेला त्याची सुई दक्षिण उत्तर स्थिर होते. म्हणजे ते यंत्र सुद्धा सांगतंय की इथं जमिनीमध्ये सुद्धा लोहचुंबकाचा ध्रुव मानला जातो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार पूर्वेला दरवाजा असावा, उत्तरेला दरवाजा असावा, किचन आग्नेयला असावं, ईशान्येला मंदिर असावं, या सर्व गोष्टी एकदम परफेक्ट आहेत. त्याचबरोबर घराला जे आपण कलर देतो या कलरचा संबंध 100% आपल्या जीवनावरती होत असतो. कारण जर बारकाईने विचार केला तर आपला ईश्वर जो आहे ना, यालाच खूप कलर आवडतात. तुम्ही जरा बारकाईने विचार करा, या सृष्टीमध्ये इतके कलर आहेत, इतके कलर आहेत, त्यानं निर्माण केलेले निसर्गामध्ये आहेत की हे पाहून मन थक्क होऊन जातं. म्हणजे मुळात त्यालाच कलर आवडतात. आता जर कोण म्हटलं की कलरचा आपल्या जीवनावर काही परिणाम होऊ शकत नाही तर हे चूक आहे. पहा, तुमचं घर आहे त्याला खूप चांगले चांगले कलर दिलेले आहेत, किंवा आता माझ्या पाठीमागं पाहताय की हे आमचं ध्यानधारणेचं चित्र आहे, पाठीमागं वेगवेगळे वृक्ष लता वेली आहेत, हे पाहून तुम्हाला प्रसन्न वाटतंय. परंतु तिथं मी जर काळा कुट्ट कलर दिला तर, किंवा तुमचं घर एवढं स्वच्छ सुंदर आहे पण त्याला अख्ख्या घराला काळा कुट्ट कलर दिला तर तुम्हाला घरात थांबू देखील वाटणार नाही. म्हणजे कलरचं महत्त्व आहे. दुसरा विषय असा आहे की तुम्ही जिथं राहताय त्या वास्तूमध्ये स्वच्छता ठेवली पाहिजे, टापटीप ठेवली पाहिजे. असे वेगवेगळे धूप असतात, त्या धुपांचा धूर घरात केला पाहिजे, कापूर जाळला पाहिजे, हवन झालं पाहिजे, चांगले मंत्र उच्चारण झाले पाहिजेत, घरातली स्वच्छता राहिली पाहिजे. आणि हे जर आपण नियमित केलं तर वास्तूमध्ये दोष निघून जातात. आता जे जमिनीमध्ये दोष असतात हे दोष शक्यतो आपण काही करून काढण्यापेक्षा एखाद्या जाणकार व्यक्तीकडून काढून घ्यायला हवे आहेत. आता वास्तूमध्ये दोष असेल तर त्याचे परिणाम घरातल्या राहणाऱ्या लोकांच्यावरती काय होतात? खरं पाहिलं तर अनेक वेळा आरोग्याची समस्या निर्माण होत असते. सारखं सारखं आजारपण, चिडचिडेपणा, भांडण तंटा होणं, त्याचबरोबर झोपेचे काही तक्रारी होणं, मन न लागणं, डोक्यात विचार चांगले न येणं, पैशाची आर्थिक अडचण येणं, प्रगती न होणं, म्हणजे इतक्या समस्या असतात की त्या घरात राहणारे व्यक्ती कधीही त्यांची प्रगती होत नाही. मग ज्यावेळेला वास्तुदोष नक्की काय आहे हे पाहण्यासाठी त्या घरात त्या जमिनीमध्ये काय दोष आहे हे पाहावं लागेल आणि बाकीचे दोष मग मानवनिर्मित आहे. तुम्ही घर कसं बांधलंय, स्वच्छता ठेवली का नाही, घराच्या पुढं झाडं कशी आहेत, घराची दिशा कोणती आहे, हे महत्त्वाचे आहेत. पण ते जमिनीतल्या दोषापेक्षा हे कमी महत्त्वाचे आहेत. जर जमिनीतला दोष निघाला तर त्या घरात शांती लाभते. अनेक वेळा वास्तुदोष ओळखायचा कसा, तर त्या घरात जे लोक राहतात त्यांना शक्यतो वास्तुदोष लक्षात येणार नाही. परंतु जी नवीन व्यक्ती, जसं आपण एखाद्या घरात गेलोय, तो बंगला अगदी करोडोचा आहे, सगळं टापटीप आहे, परंतु तिथं आपल्याला थांबू वाटत नाही, मन लागत नाही. आणि कधी कधी एखाद्याचं घर चांगलं नाही, झोपडीत गेलाय, परंतु तरीसुद्धा तिथं मन लागतंय, मन स्थिर होतंय. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जे नवीन लोक आहेत त्यांना तुमच्या घरात आल्यानंतर बरं वाटत नाही किंवा बरं वाटतं. कधी कधी तुम्ही सुद्धा ऐकलं असेल की अनेक लोक म्हणतात की तुमच्या घरात शांत वाटतंय बरं का, बरं वाटतंय बरं का. आता हे का वाटतंय? कारण तिथं जे व्हायब्रेशन आहे ते व्हायब्रेशन तुम्हाला जाणवत असतं. म्हणजे वास्तूच्या दृष्टिकोनातून घराला कलर कोणता असावा, घरात वस्तू कोणत्या असाव्या, घरात चित्र कोणती असावी, फर्निचर कसं असावं, याला अत्यंत महत्त्व आहे नक्कीच. आणि जमिनीतल्या दोषाला महत्त्व आहे. घराच्या पुढं झाडं कोणती असावी, रस्ता कुठे असावा, याला पण अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु हे जर दोष तुम्ही व्यवस्थित काढले, यानुसार जर सर्व काही केलं तर जवळजवळ 50% ते 90% आपल्यावरती, घरातील सदस्यांच्यावरती त्याचे चांगले परिणाम होत असतात. आणि जो तिथं राहतोय ना त्या घरामध्ये, जसं पाण्यात राहणाऱ्या माणसाला पाण्याचं काही वाटत नाही, तसं त्या घरात राहणाऱ्या माणसाला त्या दोषाचं काही वाटत नाही. मग त्याला कितीही सांगितलं की तुमच्या घरात दोष आहे, दोष आहे, तर तो ऐकत नाही. त्यामुळं या पद्धतीनं हे दोष निघाले तर खूप चांगला परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो. आता आणखीन एक असं आहे की मी दर महिन्याला ध्यान धारणा योग शिबिर शिकवतो, त्यामध्ये वास्तूमधला दोष तुम्ही स्वतः घरी कसा काढायचा याचं सुद्धा मी तिथं टेक्निक शिकवत असतो. आणि हे शिबिर दर महिन्यात असतं. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची फी 1500 असते. दर महिन्याच्या रविवारी 11 ते 5 या दरम्यान असतं. आणि या शिबिरामध्ये मी शिकवत असतो स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, दुष्टशक्तीतून बाहेर कसं निघायचं, चांगल्या गोष्टी आपल्याला आकर्षित कशा करायच्या. तर आपल्याला जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तसेच वास्तुदोषासंदर्भात जर तुमच्या काही तक्रारी असतील तरी देखील या फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र माझं एकच म्हणणं आहे की वास्तूमधले जर बिघाड काढले आणि वास्तू जर व्यवस्थित असेल तर त्या व्यक्तीची खूप चांगली प्रगती होते. अनेक वेळेला आपल्याला असा अनुभव आला आहे की मंदिरात गेल्यानंतर आपल्याला मंदिरात खूप आनंदी वाटतं, प्रसन्न वाटतं, पण तेच स्मशानभूमीत गेले की आपल्याला दुःखी टेन्शन वाटतं, कितीही स्मशानभूमी सजवलेली असली तर. कारण इथं जे प्रॉब्लेम्स आहेत की ज्या ज्या ठिकाणी जे व्हायब्रेशन आहे ते व्हायब्रेशन काम करत असतं. मग जर आपण आपल्या घरातलं व्हायब्रेशन व्यवस्थित सुधारून घेतलं तर आपल्या विचारामध्ये फरक पडतो. विचारात फरक पडला की आपल्या कार्यक्षमतेमध्ये फरक पडतो. त्यामुळं माझं असं सर्वांना म्हणणं आहे की आपण प्रत्येकानं आपलं घर, आपले बाकीचे समस्या तपासून घेण्याअगोदर पहिल्यांदा आपलं घर व्यवस्थित तपासून घ्यावं की यामुळे तर आपल्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम नाहीत ना. आणि तुम्हाला ज्या काही समस्या असतील तर जो खाली नंबर दिला या नंबरशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला लाईक करा, कारण आता अनेक लोकांचं असं म्हणणं असेल की तुम्ही वास्तू म्हणजे काय, वास्तुदोष म्हणजे काय सर्व काय सांगितलेलं आहे, परंतु ते काढायचे कसे? तर यातले काही दोष आहेत जे तुम्ही घरी काढू शकता. कसे काढू शकता ते सांगतो की पहिल्यांदा घराला व्हेंटिलेशन पाहिजे, घरात हवा प्रकाश चांगला आला पाहिजे, घराला कलर चांगले द्या, घर स्वच्छ ठेवा, टापटीपीत ठेवा, घरामध्ये असे गुगल धूप किंवा कापूर असे चांगले धूप जाळा, घरामध्ये घंटीचा आवाज, शंखनाद करणं, मंत्र उच्चारण करणं, हवन करणं असं करा. घर स्वच्छ सुथरं ठेवा. फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये जाड मीठ, हिंग, गोमूत्र, तुरटी याचं लिक्विड टाकून त्याची फरशी पुसा. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी जाड खडं मीठ ठेवा, एक एक वाटी प्रत्येक रूममध्ये. दर 15 दिवसातून ही बदला. उंबरट्याला हळदी लेपन करा. तिन्ही सांजचं सकाळचं धूपदीप घरामध्ये लावत जावा. घरामध्ये भांडण तंटा करू नका, ओरडून बोलू नका, अपशब्द बोलू नका. म्हणजे अशा किरकोळ गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला घरात निघू शकतात, परंतु जाग्यामध्ये जो दोष असतो तो जाणकार माणसाकडूनच काढून घ्यावा लागतो, त्याला तुम्ही प्रयत्न करून काढता येणार नाही. तसेच अनेक वेळेला अनेक लोक सल्ला देतात की तुम्ही घर बदला किंवा घर पाडा. आता हे सांगायला ह्यांच्या बापाचं काय जाते?
जो तिथं राहतोय त्याला घर दुसरं मिळणार का? त्याजवळ पैसे आहेत का? एवढं चांगलं घर कसं पाडायचं? तर वास्तूमध्ये तोडफोड करण्याची कधीच काही गरज नसते. त्यातले प्रॉब्लेम काढल्यानंतर ते सॉल्व्ह होतं. त्यामुळं असंही कोणी करू नका की तुम्हाला जर अशी वेळ आली असेल की ते घर बदलायचं आहे किंवा वास्तू तोडफोड करायची आहे, अशी वेळ आली असेल तरीसुद्धा तुम्ही मला इथं फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच आपण ध्यानधारणा योग शिबिरावरती मी जास्त जोर देतोय, परंतु तुमच्यामध्ये त्याच्याविषयी अवेअरनेस येणं झालं आहे. कारण माझा उद्देश असा आहे की भक्तीची खरी अवस्था तुम्हाला शिकवल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला घरी जाऊन ते रोज कराल त्यावेळेला वास्तुदोषापासून ते इतर अनेक काही दोष असतील ते घालवण्याची क्षमता तुमच्यामध्ये येईल, तुमच्यामध्ये पात्रता येईल, अनेक गोष्टी जागृत होतील, अनेक दुष्ट गोष्टी निघून जातील. बरंच काही हे शिबिरामध्ये शिकवलं जातं. त्यामुळं आपण शिबिराला या. एक दिवसीय शिबिर आहे आणि पुन्हा तुम्हाला शिबिर केल्यानंतर कुठं भटकण्याची गरज नाही. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याची दैवी सेवा करा. जय आदिशक्ती.